हॅलो.
हॅलो. भाऊ.
हां सतीश, बोला ना.
हो भाऊ, माझं म्हणणं हे आलं होतं की आपल्या पुसद क्षेत्रात आणि यवतमाळ जिल्ह्याचंही तापमान भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे आणि कालचं तापमान जवळपास 46 डिग्री सेल्सिअस होतं.
हां. हो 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 बरं बरं.
तर माझा प्रश्न हे आहे आणि आपल्याला कार्य हे करायचं आहे की आपल्या पुणा ते बाणा जो रोड आहे त्या मधात डिवायडर आहे, त्याची मी एक न्यूज टाकली होती, बघितली असेल आपण कदाचित, ते की झाडे लावा म्हणून.
हो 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 बरोबर.
हो, तर त्या अनुषंगानं आपल्याला हा हा हा.
काय काय झालं सतीश, काय झालं, एक 5-6 महिन्यापूर्वीच मोहिनीची इच्छा होती की ते सर्व चांगले झाडं तिथे लावायचे आणि गावभरातच लावायचं.
अच्छा. हा.
तर तुम्ही जे म्हणताय ते एकदम चांगली कल्पना आहे आणि मोहिनीची पण इच्छा होती.
बर बर बर.
तर आपण काय करू, मी स्वतः नगरपालिकेला पण सांगतो आणि जेवढे सरकारी ऑफिसेस आहेत त्यांना पण सांगतो सर्वांना की आपण आपल्या ऑफिसमध्ये लावा आणि आपण सर्व मिळून करू ना, श्रमदान पण करू त्याच्यात.
अच्छा. हा. नाही नाही, बिलकुल बिलकुल. भाऊ, माझी इच्छा आहे आणि पुसदकरांची इच्छा आहे, आपण श्रमदान त्यामध्ये जर का केलं आणि एक पत्र जारी करा, माझं म्हणणं तुम्हाला सरकारी पूर्ण ऑफिसरला, कारण थोडंसं आपण जर का पत्र जारी केलं, काहीच नाही, सकाळी अर्धा तास जरी आपण दिला आणि बाकी आता पावसाळा 4 महिने तर आहेत, त्यामध्ये ते टिकणार, पण नंतरही आपण त्याची काळजी घेऊ.
जी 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 जी
आणि एक स्वर्गीय वसंतराव नाईक यांची हरित क्रांती ते तुम्हालाही माहीत आहे की आपण ती कल्पना राबवू.
बरोबर बरोबर. नाही, आपल्याला कसं आहे, योगायोग कसा आहे, आता पावसाळा सुरूच होईल 15-20 दिवसात, 10-15 दिवसात, तर आपल्याला एक चांगली संधी पण आहे की पावसाळ्यात वाचवू शकतो आपण झाडं.
हा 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 हा.
तर तुम्हाला मी आपण सहकार्य करतो 1000%, 1000% सहकार्य करतो तुम्हाला.
नाही, नक्कीच भाऊ, तुम्ही साथ द्यावी. मी राजकारणाबद्दल माझ्या विविध पोस्ट राहतात, पण मला आजही एक तुमच्याकडून एक जी अपेक्षा आहे, आपण यावर लक्ष केंद्रित करू.
जी. नाही, ते राजकारणात चालत राहते, ते राजकारणात चालत राहते, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
<laughs> हो हो हो.
आणि कामं करत राहायचं आणि चांगल्या कामाला कधी मी तुम्हाला साथ देईल, काही प्रॉब्लेम नाही.
आपण या गोष्टीवर फोकस. नाही नाही, निश्चित निश्चित निश्चित. या गोष्टीकडे तुम्ही पुरेपूर थोडंसं लक्ष द्या आणि मला तुमच्याकडून श्रमदानाची अपेक्षा आहे, तुम्ही वेळ द्या थोडासा फक्त.
जी जी चालतं चालतं.
चालेल चालेल भाऊ, okay, thank you.
Okay, take care. मी पुसदला आलो तुम्हाला भेटतो, मग आपण समोर तो करू.
हो हो. आणि भाऊ, झाडांचं आपल्याला कसं नियोजन करता येईल?
करताय
काही झाडं मिळेल का आपल्याला?
नाही, ते करू ना, करू ना, करू ना, करू, 1000% करू. ते त्याची व्यवस्था करून देतो मी.
चला चला, ओके ओके. खूपच छान वाटलं. Thank you भाऊ.
ओके, चला, ठीक आहे सतीश, ओके.
ओके ओके. हा हा.